आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना बटाट्याची भाजी करणार आहोत. हे बटाटे मी बॉईल करून म्हणजे शिजवून घेतलेले आहेत आणि ते कट करून पण ठेवलेले आहेत. बघा, आता ह्याला लागणारं साहित्य अतिशय सोपे आणि एकदम सुंदर भाजी बनते. तर ह्याला लागणारं साहित्य बघा, इथे हे कांदा कापून घेतलेले आहेत. 2 कांदे कापलेले आहेत मी ह्याच्यामध्ये, एक छोट्या पद्धतीने कापलेले आहे आणि एक अशा लांबड्या पद्धतीने कापलेले आहे. नंतर कोथिंबीर कट करून ठेवले आहे, कढीपत्त्याचे 10-12 पानं आहेत, लसूण चेचून ठेवलेले आहे, मिरच्या कट करून ठेवल्या आहे 7-8. ओके, आता प्रथम काय करायचं असतं, आणि हे आपले गरम मसाले, यातले फक्त आपण लसूण मसाला, धणा पावडर आणि जिरा पावडर हेच यूज आपण वापरणार आहोत. तर प्रथम काय करायचं असतं, जेव्हा बटाट्याची भाजी करायची असते तेव्हा पहिले आहे ना की ह्याच्यामध्ये बटाट्याच्या ह्याच्यावर आहे ना हळद टाकून घ्यायची अशी. आणि त्यानंतर ह्याच्यावर मीठ टाकायचं. ओके, आणि हे याला पूर्ण असं मॅश करायचं, हे याला सगळं मिक्स करून ठेवायचं असं बटाट्याला. माझी आई अशा पद्धतीने करायची, त्यामुळे मी तुम्हाला ती करून दाखवते पद्धत, आणि सुंदर भाजी बनते. आता हे मी बटाट्याला हे करून ठेवलेले आहे. आता आपण गॅस चालू करणार आहोत. चालू केलेले आहे आणि पॅनमध्ये आता हे आपण कांदा टाकलेले आहे. ओके, आता यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकायला जरा उशीर केला म्हणून भांड्याला जरा हे लागलं. आणि हा कांदा असा आपल्याला या अशा पद्धतीने कांदा टाकल्यामुळे आणि छोटा कट करून टाकल्यामुळे भाजी अतिशय सुंदर बनते, म्हणजे हॉटेल टाईप बनते आपली भाजी. जेव्हा आपला कांदा भाजत आहे त्यामध्ये आपण लसूण टाकत आहोत. लसूण भाजतानाच आपले कढीपत्त्याची जी पानं आहेत ती पण टाकत आहोत आपण त्यामध्ये. त्याचबरोबर आता आपण याच्यामध्ये मिरच्या पण ॲड करतो आहे, आपल्या ज्या कट करून ठेवल्या आहेत ना आपण त्या टाकायच्या यामध्ये.
म्हणजे हे मिरच्या वगैरे भाजते तोपर्यंत आपला धनिया पावडर टाकायचे एक चमचा, एक चमचा आपला <clears throat> जिरा पावडर टाकायची आणि एक चमचा लसूण पावडर टाकायची. ओके, मध्ये गरम होऊन द्यायचं आणि ह्यामध्ये पण आपण थोडीशी हळद टाकायची. आपण ऑलरेडी बटाट्याला हळद लावलेले आहे आणि ह्या मसाल्यामध्ये लावायचे, म्हणजे हा मसाला पण पूर्ण त्याच्यामध्ये मॅच होतो. नंतर बटाटा आहे ना त्याला पूर्ण लागले आहे. मग आपले हे सगळे भाजून झालेले आहे. आता आपण ह्यामध्ये बटाटे ॲड करूया. बरोबर, हे बघा किती मस्त आपली ही भाजी तयार झालेली आहे. मस्त हॉटेल टाईपसारखी झालेली आहे. कारण ह्यामध्ये आपण लांबडे कांदे टाकलेत ना, हॉटेलमध्ये जास्ती तसेच टाकले जातात. थोडंसं याला उब देऊ द्यायचं आणि नंतर यामध्ये आपण कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे. ओके, हे आपली भाजी मस्त पैकी झालेली आहे. तुम्ही पण एकदम झटपट बनणारी आणि हॉटेल टाईपसारखी अशीच तुम्ही भाजी बनवा. आज मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे मी ही बटाट्याची भाजी केलेली आहे. आता ह्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. झाली मस्तपैकी. तुम्हाला प्लेटमध्ये दाखवते भाजी कशी दिसते ते. प्लेटमध्ये मी तुम्हाला घेऊन दाखवली भाजी किती सुंदर झालेली आहे. हिला झटपट बटाटे शिजवले आणि फोडणी दिली, काही लागत नाही, फटाफट फटाफट भाजी बनली जाते आपली आणि खूप सुंदर भाजी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.